नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर आपल्याला gurucharitr parayanat भरपूर त्रास होतो. कुणाला त्रास होत नाही असा एकही स्वामी सेवेकरी नसेल की ज्याला गुरुचरित्रामध्ये त्रास झाला नसेल. थोडाफार का होईना सगळ्यांनाच त्रास होतो. पण हा त्रास कशासाठी होतो, काय नेमका काय त्रास होतो आपल्याला? तर आपल्या मनात जेव्हा आपण पारायणाला बसलेलो असतो तेव्हा नको नको ते विचार येतात. मध्येच बाथरूमला येणे किंवा वाचनाची गती कमी होते, अचानक लक्ष भरकटून जाते, ओव्या लक्षात येत नाही, जे काही वाचतोय फक्त आपण घोकंपट्टी केल्यासारखं वाचत असतोय पण ते आपल्या डोक्यावरनं सगळं जात असतं, झोप लागते. असे कितीही ताजेतवाने आपण झालो, कितीही फ्रेश होऊन आपण पारायणाला बसलो तरीही आपल्याला आळस येत असते. तर हे का होतं? तर आपल्या आजूबाजूला काही वाईट किंवा नकारात्मक शक्ती असतात. जशा सकारात्मक शक्ती असतात तशाच नकारात्मक पण शक्ती असतात. पण हे सगळे दत्त महाराज आपली परीक्षा पाहत असतात, त्यामुळे हा सगळा त्रास आपल्याला होत असतो. वाचन चालू ठेवा, काही होणार नाही. शेवटी महाराजांचा आशीर्वाद आहे. असे भरपूर त्रास आपल्याला पारायणाच्या वेळी होत असतात. इतर वेळेला जेव्हा आपण स्वामी सेवा करीत असतो तेव्हा आपल्याला काही त्रास होत नाही, पण जसं की आपण पारायणाला बसलो आपल्याला भरपूर त्रास होत असतो. तर आपले दत्त महाराज, खुद्द दत्त महाराज आपली परीक्षा बघत असतात. तर ह्या कुठल्याही गोष्टींचा आपल्या मनावर, आपल्या शरीरावर परिणाम न करून घेता आपण वाचन चालूच ठेवायचं, वाचनमध्ये बंद करायचं नाही. शेवटी महाराजांचा आशीर्वाद आहेच आपल्यावर, तर सगळं छान होईल. देव कधी कुणाचं वाईट करत नाही, आपलंच प्रारब्ध किंवा कर्म असतं. वाचन चालू ठेवा, आपल्यानंतर आपली विचार करण्याची क्षमता सकारात्मक होत जाते, त्यामुळे वाचन थांबवायचं नाही. कालचक्रात चालत असताना संकट येणारच, तुम्ही स्वतःला सांभाळा आणि चांगली कर्म करत राहा, ही पण वेळ तुमची निघून जाईल. जीवनात येत असलेली आलेली संकटे दूर व्हावीत म्हणून गुरुला शरण जायचं असतं आणि या काळात गुरु करणे म्हणजे खूप मोठी कसरत असते. ज्यास गुरुबळ आणि गुरु मार्गदर्शन हवे असेल त्या व्यक्तीने आणि संसारिक जीवनात अतिशय पीडित व्यक्तीने जरूर गुरुचरित्राचं पारायण करायचं. दत्त महाराज सगळं निभावून नेतात. एक पाऊल आपण त्यांच्याकडे चाललो की ते 10 पावलं आपल्याकडे येत असतात. gurucharitr parayn करत असताना आपल्या हातून कळत न कळत काही ना काहीतरी चुका होतच असतात. तर चूक झाली असेल तर काय करावं? तर पहिल्यांदा हे तुम्ही समजून घ्या की आपण माणूस आहे, संत किंवा देव नाही. कोणीही मुद्दाम म्हणून काही करत नाही. चूक झाली असेल आपल्याकडून, कळत न कळत काही चूक झाली असेलच, तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करायचा आहे. गुरुमाऊलींच्या समोर तुपाचा एक दिवा लावायचा आणि मनापासून माफी मागायची. दत्त महाराजांकडे मनापासून तुम्ही माफी मागा. दत्त याचाच अर्थ असा होतो की द म्हणजे दयनीय आणि त म्हणजे तारणारा. दयनीय अवस्थेत तारणारा तो दत्त.
gurucharitr वाचताना काही जरी तुमच्याकडून चूक झाली तरी काळजी करू नका. आपल्याला दत्त महाराज नक्कीच या संकटातून, या त्रासातून तारून नेतील. त्यांच्यावर विश्वास ठेवा. बाळ बोबड्या भाषेत जसं आईला हाक मारतं, काहीतरी सांगू इच्छितं, तेव्हा आई त्या बाळाला रागावते का? नाही, तर उलट कौतुकाने त्याला जवळ घेते. तशीच आपली ही सेवा आहे, भोळी भाबडी सेवा आहे. आपण एक साधा भोळा भाव घेऊन त्या सर्वेश्वराचे गुणगान करतो, तेव्हा त्यात जरी काही मागे पुढे झाले तरी तो मायबाप परमेश्वर गुरुमाऊली मोठ्या कौतुकाने आपल्याला प्रेमाने जवळ घेतात. हे पक्के तुम्ही ध्यानात ठेवा. हे आपले दत्त महाराज, स्वामी माऊली, हे सर्वेश्वर गुरुमाऊली अविवेकी कृत्य सोडले तर मानवाच्या इतर प्रत्येक कृतीला, कर्माला उदार मनाने माफ करत असतो. काही जरी चूक झाली तरी तुम्ही काळजी करू नका किंवा भिवून जाऊ नका. काही जरी झालं तर आपले महाराज आपल्याला माफ करून आपल्याला जवळ घेतात. तर काही जरी चूक झाली कळत न कळत तर घाबरून जाऊ नका आणि एक निष्ठेने, एक विश्वासाने, मनाने पारायण जसं तुमचं सुरू आहे तसं सुरूच ठेवा. आपण आता म्हणतो की gurucharitr आपण वाचलं तर त्याचा काय फायदा आहे? फायदा म्हणजे फायदे भरपूर आहेत, तोटा असा काहीच नाही gurucharitr पारायणाचा. जीवनात आपल्याला आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त काही मिळतं. आपण जर स्वामी सेवे, दत्त सेवा जर आपण केली, स्वामी सेवा जर आपण केली तर आपली जी जीवनातली अपेक्षा आहे त्यापेक्षा हजारो पटीने चांगलं आपल्याला स्वामी देतात, दत्त महाराज देतात. येणारी संकटे येणार नाहीत असं माझं मत नाही की आपल्यावर कुठलीही संकटे येणार नाही, पण येणारं जे संकट आहे त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला मिळतो आणि जे संकट आपल्यावर येणार आहे त्याची तीव्रता कमी होत जाते. तर ह्यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण मनापासून न काही घाबरता, एखादी चूक झाली किंवा काही झाली तर न काही घाबरता, त्रास होत असेल तर त्या त्रासावर मात करून तुम्ही एक निष्ठेने आणि मन श्रद्धाने वाचन न बंद करता पारायण सुरू ठेवा. सगळं काही व्यवस्थित होईल, सुरळीत होईल, सर्व संकटातून तुम्हाला मार्ग निघेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.